नांदेड शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल न केल्याने राज्यातील लाखो शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. याच निषेधार्थ येत्या पाच डिसेंबर रोजी नांदेडमध्ये भव्य मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. आयटीआय पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघणाऱ्या या मोर्चात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होणार आहेत.
एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालात देशातील पहिली ते आठवी पर्यंत अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी दोन वर्षात उत्तीर्ण करणे अनिवार्य असल्याचे स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक शिक्षकांच्या सेवांना संरक्षण न राहण्याची भीती निर्माण झाली. शिक्षक संघटनांनी वारंवार शासनाला पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी केली. शासनाने आश्वासन दिले असले तरी आजपर्यंत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल न झाल्याने शिक्षकांमध्ये असंतोष उसळला आहे. याच्या निषेधार्थ नांदेडमध्ये पाच डिसेंबर रोजी राज्यभरातील शिक्षकांचा मूकमोर्चा आयोजित करण्यात आला आहे. आयटीआय पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांततामय रॅली काढून शासनाचे लक्ष वेधण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेत महाराष्ट्र राज्य प्राथमिक व माध्यमिक शिक्षक संघटना समन्वय समितीचे राज्याध्यक्ष मधुकर उन्हाडे यांनी माहिती दिली. यावेळी उर्दू शिक्षक संघटनेचे एम एस गफ्फार, मराठवाडा मुख्याध्यापक संघटनेचे संजय शिफारकर आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
तर पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं देशात जो शैक्षणिक क्षेत्रामध्ये टीईटीच्या प्रश्ना संदर्भामध्ये जो प्रश्न निर्माण झालेला आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात निकाल देऊन सर्व शिक्षकांना, म्हणजे पहिली ते आठवी पर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे गरजेचे आहे असा निकाल दिलेला होता. त्यामधून जे त्रेपन्न प्लस झालेले आहेत त्या शिक्षकांना सूट देण्यात आली, परंतु जे ज्यांना पदोन्नती हवी आहे त्यांना ती टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणं कंपल्सरी केलेलं आहे. पण कायदा आर टी ॲक्ट दोन हजार नऊ मध्ये अस्तित्वात आला, दहा मध्ये केंद्राने लागू केला. महाराष्ट्र सरकारने फेब्रुवारी दोन हजार तेरा मध्ये त्याची अंमलबजावणी केली आणि टीईटीच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये निकाल दिला. तो निकाल शिक्षक बांधवामध्ये अस्वस्थता निर्माण करणारा आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करत आहोत, या संदर्भात आमच्या शिक्षक समन्वय समितीची बैठक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्याला झालेली होती. त्यानुसार आम्ही सतरा नोव्हेंबरला माननीय माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या यांना निवेदन देऊन या प्रश्नामध्ये शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि शिक्षकांना राज्यातील आश्वासित करावं अशा प्रकारची मागणी केलेली होती. पण अद्यापर्यंत ही याचिका दाखल झालेली नाही. म्हणून पुणे येथील ठरलेल्या बैठकीमधील ठरावानुसार पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा मोर्चा, मूक मोर्चा आहे, तो जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर निघणार आहे. या मोर्चामध्ये राज्यातील जवळपास बावीस ते पंचवीस संघटना आहेत. नांदेड जिल्ह्यातील जवळपास पंचवीस संघटना, जिल्हा परिषद प्राथमिक, माध्यमिक, खाजगी संस्था चालक, शिक्षकेतर कर्मचारी हे सगळे मोठ्या संख्येने पाच डिसेंबर या दिवशी इथे जमणार आहेत आणि शासनाच्या म्हणजे या संदर्भामध्ये शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा मोर्चा आम्ही काढणार आहोत. ह्या आमच्या याचबरोबर इतर ज्या मागण्या आहेत, जुनी पेन्शन योजना लागू करावी, शिक्षण सेवक योजना बंद करावी, त्यानंतर दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना राज्यातील शिक्षकांना लागू करावी, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जी आर आहे तो रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर जे सर्वात महत्त्वाची गोष्ट, शिक्षकावर लादण्यात येणारी अशैक्षणिक कामे ती रद्द करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना अध्यापन करू द्यावं, त्यांच्या गुणवत्तेकडे लक्ष देऊ द्यावं, अशा प्रकारच्या ह्या तेरा मागण्या आहेत. या तेरा मागण्यांच्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे आणि अशा प्रकारचा मोर्चा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या I T I पासून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर निघणार आहे. धन्यवाद.
किती किती शिक्षक आहे सर? टी टी.
डिसेंबरच्या म्हणजे अं,
जवळपास वीस लाख शिक्षक आहेत. महाराष्ट्रामध्ये तीन ते चार लाखच्या आसपास शिक्षक आहेत.
मोर्चाच्या बंद करून शिक्षक येणार आहेत.
शाळा बंद आंदोलन आहे आणि शाळा बंद करून आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे, अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्राचे प्राथमिक माध्यमिक शिक्षक समन्वय समितीने घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी पूर्ण राज्यामध्ये होणार आहे, यात काही शंका नाही.